आकाशवाणी MUMBAI. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला प्रारंभ. भाजपाप्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार बहुतांश ठिकाणी आघाडीवर. वित्तीय समावेशन आणि सामाजिक सुरक्षा योजनांच्या राष्ट्रव्यापी अंमलबजावणी अभियानात MAHARASHTRA तिसऱ्या स्थानावर. घाऊक किंमत निर्देशांकांवर आधारित चलनफुगवट्याच्या दरात ऑक्टोबर महिन्यात घट. पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 159 धावात गुंडाळला. आणि प्रसिद्ध अभिनेत्री कामिनी कौशल यांचं निधन. बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आज सकाळी सुरुवात झाली. सुरुवातीला मिळालेले कल पाहता भाजपाप्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार बहुतांश जागांवर प्रतिस्पर्धी उमेदवारांपेक्षा आघाडीवर आहेत. ऐकूया याविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
भारतीय जनता पार्टी सर्वात जास्त 92 जागी आघाडीवर आहे. त्याखालोखाल जनता दल संयुक्त 81 ठिकाणी आघाडीवर आहे. चिराग पासवान यांचा लोक जनशक्ती पक्ष 21 मतदारसंघात आघाडीवर आहे. महाविकास आघाडीतला राष्ट्रीय जनता दल पक्ष 26 ठिकाणी आघाडीवर आहे. भारतीय कम्युनिस्ट पार्टी लेनिनवादीचे उमेदवार एक ठिकाणी तर CONGRESS चे उमेदवार चार ठिकाणी आघाडीवर आहेत. विद्यमान उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी तारापूर मतदारसंघात आघाडीवर आहेत, तर राजद नेते तेजस्वी यादव राघोपूरमध्ये चुरशीची लढत देत आहेत. बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीला यश मिळत असल्याबद्दल MUMBAI च्या भाजपा मुख्यालयात आनंदोत्सव सुरू आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं त्यात सहभागी झाले आहेत.
देशात इतर 6 राज्यातल्या प्रत्येकी एका मतदारसंघातल्या तसंच जम्मू आणि काश्मीरमधल्या 2 मतदारसंघात झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकीची मतमोजणी देखील सुरू आहे. जम्मू काश्मीरमधल्या नागरोटा मतदारसंघात भाजपाच्या देवयानी राणा निवडून आल्या आहेत. त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी जम्मू काश्मीर नॅशनल पॅन्थर्स पार्टीचे हर्षदेव सिंग यांचा त्यांनी 24,647 मतांनी पराभव केला. मिझोराममध्ये मिझो नॅशनल फ्रंटचे डॉक्टर आर लालथंगलियाना निवडून आले आहेत. झोराम पीपल्स मुव्हमेंटचे वनलाल सैलोवा यांना त्यांनी 562 मतांनी हरवलं. राजस्थानातल्या अंता मतदारसंघात CONGRESS उमेदवार प्रमोद जैन भाया विजयी झाले आहेत. पंजाबच्या तरणतारण मतदारसंघात आम आदमी पार्टीचे हरमीत सिंग संधू विजयी झाले आहेत.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या गुजरातच्या दौऱ्यावर जाणार आहेत. देदीपाडा इथं धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते 9700 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि उद्घाटन करतील. या दौऱ्यात ते सुरतमधल्या बुलेट ट्रेन स्थानकाच्या बांधकामाची पाहणी करतील. क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त नागपूर इथं उद्यापासून 17 नोव्हेंबरपर्यंत भव्य जनजातीय गौरव महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या राज्यपातळीवरच्या महोत्सवाचं उद्घाटन राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते होणार आहे. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी नागपूर इथं ही माहिती दिली. याचबरोबर राज्यातल्या सुमारे 4975 आदिवासी गावांमध्ये शासनाच्या सर्व विभागामार्फत समग्र विकासासाठी एक व्यापक मोहीम राबवली जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. देशाचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांना समाजमाध्यमावर अभिवादन केलं आहे. जवाहरलाल नेहरू यांच्या 136व्या जयंतीनिमित्त नवी दिल्लीतल्या त्यांच्या शांतिवन समाधीस्थळी CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, CONGRESS संसदीय पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी आणि इतर ज्येष्ठ नेत्यांनी आदरांजली वाहिली. आजचा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त आज देशभर विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रपती भवनातल्या कल्चरल सेंटरमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विविध शाळा आणि संस्थांमधल्या बालकांशी संवाद साधला. साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार आज नवी दिल्ली इथं प्रदान केले जातील. सुरेश सावंत यांच्या आभाळमाया या कविता संग्रहाला हा पुरस्कार मिळणार आहे. MUMBAI त राजभवन इथं राज्यपालांचे सचिव, अधिकारी आणि कर्मचारी यांनीही पंडित नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. रत्नागिरी आणि धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात नेहरूंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. वित्तीय समावेशन आणि सामाजिक सुरक्षा योजनांच्या राष्ट्रव्यापी अंमलबजावणी अभियानात MAHARASHTRA तिसऱ्या क्रमांकावर आहे, अशी माहिती या अभियानासंदर्भातल्या अंतिम प्रगती अहवालात देण्यात आली आहे. या अभियानाच्या काळात MAHARASHTRA त सुमारे 1 कोटी 40 लाख लाभार्थ्यांपर्यंत विविध सरकारी योजनांचे लाभ पोहोचवण्यात आले. या यादीत उत्तर प्रदेश प्रथम तर राजस्थान दुसऱ्या क्रमांकावर आहे. वित्तीय समावेशन आणि सामाजिक सुरक्षा योजनांची माहिती सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं 1 जुलै ते 31 ऑक्टोबर या कालावधीत हे अभियान चालवण्यात आलं. अभियान काळात देशभरात प्रधानमंत्री जनधन योजनेत 6 लाखांहून अधिक खाती उघडण्यात आली, तर अटल निवृत्ती वेतन योजनेत सुमारे 2 लाख नवे लाभार्थी जोडले गेले, अशी माहिती या अहवालात देण्यात आली आहे.
घाऊक किंमत निर्देशांकांवर आधारित महागाई दर ऑक्टोबर महिन्यात 1.21 शतांश टक्क्यांपर्यंत घसरला. सप्टेंबर महिन्याच्या तुलनेत त्यात 13 शतांश टक्क्यांची घट झाली. गेल्या महिन्यात अन्नपदार्थ, नैसर्गिक वायू, वीज, खनिज तेल आणि धातू उत्पादनाच्या किमतीत घट झाल्यामुळे महागाईचा दर वाढल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं जाहीर केलेल्या आकडेवारीत म्हटलं आहे. MUMBAI विमानतळावर सीमाशुल्क विभागानं 12 कोटींपेक्षा जास्त किमतीचे अंमली पदार्थ, 1 कोटींहून अधिक रुपयांचं सोनं आणि 13 लाखांहून अधिक रुपयांचं परकीय चलन जप्त केलं आहे. MUMBI च्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर बँकॉकहून आलेल्या वेगवेगळ्या प्रवाशांकडून 10 ते 12 नोव्हेंबर दरम्यान 6 वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये हा माल जप्त करण्यात आला आहे. कोलकाता इथं ईडन गार्डनमध्ये आज सुरू झालेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 159 धावात गुंडाळला. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला. मात्र त्यांचे फलंदाज चांगली कामगिरी करू शकले नाहीत. एडन मार्क्रमच्या 31 धावा ही त्यांची सर्वोच्च वैयक्तिक खेळी ठरली. भारतातर्फे जसप्रीत बुमराहनं अवघ्या 27 धावा देत 5 बळी घेतले. मोहम्मद सिराज आणि कुलदीप यादव यांनी प्रत्येकी 2 तर अक्षर पटेलनं 1 गडी बाद केला. शेवटची बातमी. ज्येष्ठ अभिनेत्री कामिनी कौशल यांचं आज MUMBI तल्या त्यांच्या घरी वार्धक्यानं निधन झालं. त्या 98 वर्षांच्या होत्या. 24 फेब्रुवारी 1927 रोजी लाहोर इथं जन्मलेल्या कामिनी कौशल यांनी 1946मध्ये नीचा नगर या चित्रपटापासून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. हा चित्रपट कान चित्रपट महोत्सवात त्या वर्षीचा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला होता. दो भाई, नदिया के पार, जिद्दी, पारस, आदर्श, आरजू, झांझर, आबरू, जेलर, नाईट क्लब हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट आहेत. 2022मध्ये प्रदर्शित झालेला लाल सिंग चड्ढा तसंच 2019मध्ये प्रदर्शित झालेला कबीर सिंग या चित्रपटांमध्येही त्या झळकल्या होत्या. कौशल यांच्या निधनामुळं हिंदी चित्रपटसृष्टीतल्या एका युगाचा अंत झाल्याची भावना व्यक्त केली जात आहे. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आजपासून 44वा भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा सुरू होत आहे. यंदाचा हा व्यापार मेळा एक भारत श्रेष्ठ भारत या मध्यवर्ती संकल्पनेवर आधारित आहे. MAHARASHTRA, उत्तर प्रदेश, राजस्थान, झारखंड आणि बिहार ही राज्य मेळ्यात सहभागी होत आहेत. UAE, चीन, इराण, दक्षिण कोरिया आणि इजिप्तसह 12 देशांचा या 14 दिवस चालणाऱ्या व्यापार मेळ्यात सहभाग आहे. MAHARASHTRA च्या दालनाचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते होणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला प्रारंभ. भाजपाप्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार बहुतांश ठिकाणी आघाडीवर. वित्तीय समावेशन आणि सामाजिक सुरक्षा योजनांच्या राष्ट्रव्यापी अंमलबजावणी अभियानात उत्तर प्रदेश पहिल्या तर MAHARASHTRA तिसऱ्या स्थानावर. घाऊक किंमत निर्देशांकांवर आधारित चलनफुगवट्याच्या दरात ऑक्टोबर महिन्यात घट. पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा डाव 159 धावात गुंडाळला. आणि प्रसिद्ध अभिनेत्री कामिनी कौशल यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.